धन्यवाद बाबाजी. आपली आई आणि आपला बाप खऱ्या अर्थाने मुलाचे सुख आणि दुःखाच्या ज्या जागा आहेत ते टिपत असतो. आणि तरडगावसारख्या पाठशाळेमध्ये असूनसुद्धा मुंबईवरती आपली दृष्टी ठेवून असणारे आदरणीय श्री बाबाजी, बाबाजींना खऱ्या अर्थाने मुंबईकरांच्या सुखदुःखाच्या जागा माहिती आहेत, त्या आत्ताच नेमक्या त्यांनी या ठिकाणी टिपलेल्या आहेत. हे सगळं इथलं जे जगणं आहे, आपण सगळं जे सोडून आलेलो आहोत इथे काहीतरी मिळवण्यासाठी म्हणा, त्याच्यामध्ये जो एक संघर्ष चालत राहतो त्या संघर्षाची जाणीव या सगळं स या सगळ्या संत महंतांच्या मनामध्ये आहे. मुश्किलों से जूझता लड़ता रहेगा आदमी हर हाल में जिंदा रहेगा. मुश्किलों से जूझता लड़ता रहेगा आदमी हर हाल में जिंदा रहेगा. मंजिलें फिर फिर पुकारेंगी उसे ही, मंजिलों की ओर जो बढ़ता रहेगा, मंजिलों की ओर जो बढ़ता रहेगा. हे मुंबईकरांचं खऱ्या अर्थाने असलेलं जगणं. पण तरीसुद्धा मी गेल्या आठ दहा दिवसापासून पंधरा दिवसांपासून या ग्रुपमध्ये आहे. खऱ्या अर्थाने सांगतो, आजपर्यंत जेवढ्या पण कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये मी होतो, अगदी मिनिट टू मिनिट प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय की मी आता अमुक ठिकाणी आहे, मी अमुक काम करतो आहे. इतका आनंद वाटतो. कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं हा संपूर्ण महाराष्ट्राने आदर्श वस्तुपाठ घ्यावा असं या कार्यक्रमाच्या या समितीचं, या अठरा सगळ्याच्या सगळ्या संस्थांचं काम आहे. आणि म्हणून हा अत्यंत भव्य दिव्य आणि देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर आपण सर्वांना आशीर्वादित, प्रबोधित आणि मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करतो, निवेदन करतो, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधीशित महदाचार्य प्रातस्मरणीय आचार्य प्रवर सातार निवासी श्री मोठे बाबाजी बाबांना विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं. बाबांचा सतत आशीर्वाद हा आम्हा सर्वांच्या तरुणांच्या पाठीशी असतो. आम्हाला जगण्याचं बळ, चालण्याचं बळ देण्याचं कार्य बाबाजी निरंतर, नित्य निरंतर करत आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आणि त्यांच्या विचारांचं स्वागत करूया. आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय सातार निवासी श्री बाबाजी.
किती वेळ बोलायचं काय? थोडक्यात थोडक्यात ना बघा आणखी, कारण वक्ता किती बोलतो याला महत्त्व नसतं, वक्ता कुठं थांबतो याला फार मोठं महत्त्व असतं. म्हणून या संयोजकांना विचारलं तर किती वेळ बोलायचं आहे, चेतश्चिंतयम चित्परम चितहरम चितचेतनम चिन्मयम मोह मुंच मनो मनो भव महा कुपार पारम तरम अंतः कोशम कोश कोश निकरम सन्मूल मतमूलिनम जीवम जीवयते जगज्जनकरम चक्रेश्वरम त्वं परम. म्हणून या पंथाचे तृतीय आचार्य किंवा असणार द्वितीय आचार्य भास्कर भट्ट बोरीकर यांचे जे चाळीस आहे त्यामधला हा एक आमच्या सर्वज्ञांच्यावरती त्याने एक सुंदर असं केलेलं काव्य आहे. चेतस म्हणजे ज्ञाने करून शब्दाचा अर्थ थोडासा घेतो आणि पुढे चालतो. चेतस म्हणजे ज्ञाने करून आमच्या सर्वज्ञांचं सूत्र आहे, जे जैसे असे ते ते तैसे जाणीजे ते ज्ञान. ज्ञान नुसतं ज्ञान नव्हे. Knowledge is not knowledge but action. Knowledge is not knowledge but action. चिंतन म्हणजे स्मरण कीजे. अहो चिंतनी कीटकी भृंग केली, घनार्ती ते चातके तृप्त झाली, चकोरही चंद्रोदयन चकोरही चंद्रोदयन आरती झाली, ते एक क्षुल्लके कारके चित्र केळी. आमच्या ध्यानावर स्वतःमध्ये हा श्लोक येतो. तेत चिंतम चित्परम चितहरम. चित्पर म्हणजे मायेहून असणारा पलीकडे चैतन्य पर परमेश्वर असणारा जो परमेश्वर सांगितलेला आहे, मायेहून पलीकडे. जेचेने रोमरंध्र साळे हलकरी ब्रह्मांड गोलकाचे रिसाळे, ते शक्तीचे तरळले डोळे ते स्वरूप निहाळिता, असं म्हणजे ग्रंथकाराने वर्णन केलेलं आहे. तेथ चिंतम चित्परम चितहरम म्हणजे आपल्याकडे वेधिता. सूत्र आमचं येतं अर्थांतर वचन परमेश्वर शोधक आहे, वेदक बोधक द्रावक आहे. चेत चिंतम चित्परम चितहरम चित चेतनम चिन्मयम. चित चेतन म्हणजे चेतविता. परमेश्वराने प्रवृत्तीच्या परमेश्वराला वश म्हणजे तिन्ही पदार्थ या सृष्टीमध्ये आलेले आहेत. चेतवलं म्हणजे जागृत करणं आपण जसं म्हणतो. चिन्मय म्हणजे माया देहधारक, लेवनी माया वेशाचे वसन, चौदानाचे भूषण, लीळाकरी नूतन नूतन सुखदानार्थी, असं आमचं ग्रंथकार म्हणतात. चेत चिंतम चित्परम चितरहम चितचेतनम चिन्मय मोहम मुंच मनो मनो भौमहा कुपार पारम तर. मोह म्हणजे अज्ञान. म्हणजे भाष्यकाराने खूप अशी सुंदर व्याख्या त्याची केलेली आहे. अत्यंतिक नेणे होते अज्ञान, असं आमच्या भाष्यकाराने आमच्या त्यावरती सुंदर अशी व्याख्या केली, अज्ञानाची व्याख्या अशी केलेली आहे. मुंज म्हणजे मुक्त करता, free from death and birth, असा एकच आहे जगामध्ये.
मुंच मोह मुंच मनो मनोभवा म्हणजे भळत्व मन आहे का जयाचे, भव म्हणजे संसार आहे, दुःखरूपी संसार आहे, सागर आहे. उपार पार, कुपार म्हणजे समुद्र आहे सा, यातून पार म्हणजे पलीकडे नेणारा. अंतः कोशम कोश कोश निकरम सन्मूल मत मोलिनम जीवम जीवते जगज्ज निकरम चक्रेश्वरम तम परम. अंतः म्हणजे अभ्यंतरी, कोशम म्हणजे अविद्या, अको अविद्या जो कोश आहे, जेत अविद्येची काजळी स्वयं उमटली ते जीवस्वरूप नानामळी बद्ध जाण, असं आमचे ग्रंथकार म्हणतात इथं. मग अथा कोशम कोश कोश निक्रम, अविद्या जो कोश आहे तो देवता भक्ती केल्या, जीवभक्ती केल्या, त्याचा अवरकत्व होईना, जीवाच्या वेगळा होतच नाही आहे. महानुभाव पंथाचं तत्वज्ञान मात्र इथंच त्या ठिकाणी शेवट झालेला आहे. जीवाला अविद्येच्या वेगळा करायचा जर असेल तर मात्र काय केलं पाहिजे? आजचा दिवस आपला त्याचा विचार करण्यासारखा आजचा दिवस आहे हा. अंतः कोशम कोश कोश निक्रम सन्मूल म्हणजे मुळासहित, मत म्हणजे माझे उपडून टाकतात. मुळासगत जर रोप उपडलं तर पुन्हा उगवून येत नाही आहे. जीवम जीवयते जगज निक्रम चक्रेश्वरम त्वम परम. जीवम हा जीव वस्तू आहे, सारूप वस्तू आहे. जीवम जीवयते म्हणजे सुखद करते, जगज्ञ म्हणजे आज काय, निक्रम म्हणजे अतिशयसी, चक्रेश्वर म्हणजे ज्ञान चक्र, शक्ती चक्राचा ऐश्वर्यमान ज्याच्याजवळ आहे तो म्हणजे तू पर म्हणजे श्रेष्ठ आहेस, असे या श्लोकाचा मधून थोडक्यामध्ये अर्थ केलेला आहे. आज या मायावी नगरी आहे मुंबई ही, आणि या नगरीमध्ये संपन्न होत असलेला हा श्री चक्रधर प्रभूंचा अवतरण दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. फार मोठ्या उल्हासामात आणि अतिशय पावित्र्य अशा वातावरणामध्ये हा एक या ठिकाणी अवतरण दिन संपन्न होतोय. मधून असं म्हटलं जातं की सगळी जगातली माणसं एकत्र होती, पण महाराष्ट्रीयन माणूस कधी एक होणार नाही, एक झाला जगावरती राज्य करेल असं म्हटलं जातं. पण या मुंबई आणि उपनगरामधली अठरा मंडळ एकत्र करून बाबांनी सांगितले एक धर्म एक देव एक धर्म, अठरा मंडळ एकत्र केलेली आहेत आणि अठरा मंडळ एकत्र करून एक विचार एक आहे, पण अठरा मंडळ या ठिकाणी एकत्र करून एकाच माळेत गुंफून आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या प्रथम महानुभाव पंथाचं आमच्या एकीचं बळ जगामध्ये कुठं नाही आहे. कार्ल मार्क्सनं जरूर सांगितलं, लेबर ऑफ वर्ल्ड युनाइट, जगातील कामगारांनी एकत्र व्हा. संदेश दिला. आज तुम्हाला तो संदेश द्यावा लागलेला नसताना सुद्धा तुम्हाला सांगतो, चक्रधर स्वामींच्या विचाराला आज ठिकाणी अनुलक्षून त्या विचाराला अनुसरून आचार आपल्या प्रत्यक्ष कृतीत आणून या ठिकाणी आज अठरा मंडळ एकत्र झाले. यापेक्षा दुसरं भाग्य कुठलं आहे बंधू? धर्मासाठी आज एकत्र झालेलो आहे. काय धर्मासाठी आज आपण एकत्र झालेलो आहे.
वो देश देश क्या है, वो देश देश क्या है, जिसमें जन्मे शहीद नहीं, जिसमें जन्मे शहीद नहीं. वो जवानी खाक यारो, वो जवानी खाक यारो, जिसमें मर मिटने की उम्मीद नहीं, जिसमें मर मिटने की उम्मीद. देश, देव आणि धर्म माणसाच्या जीवनामध्ये येऊन जर हे तीन कर्तव्य जर माणसानं जर पार पाडले तर त्याच्या मृत्यूला काहीतरी किंमत आहे, त्याच्या मरण्याला काहीतरी किंमत आहे. मरून सुद्धा तो अमर असतो, मनुष्य मरून अमर असतो. आणि म्हणून देश आहे, देव आहे, धर्म आहे, ज्याने ज्यांच्या ज्यासाठी ज्याने बलिदान केलं जातं ना, देशासाठी बलिदान करण्याला शहीद म्हटलं जातं. कोणी बाकी जर मरण पडला कुणाला शहीद म्हटलं जात नाही, तर जवानाला म्हटलं जातं. तुम्हा मला म्हणणार नाही कधी कोण. आणि म्हणून आजचा हा जो प्रसंग आहे हा एक चक्रधर स्वामींच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही सर्वजण एकत्र झालेले आहेत. इथं बंधूंनो, आस्तिक भावना आहे तुमच्या ठिकाणी. एक डॉक्टर जोड नावाचा प्राध्यापक होता इंग्लंडमध्ये, त्याने अनेक पुस्तकं लिहिली आणि असं जगाला दाखवून दिलं की जगामध्ये परमेश्वर नाही आहे. जसा चार्वाकाचं तत्व तत्वज्ञान आहे, पुनर्जन्म नाही, परमेश्वर नाही, काहीही नाही आहे. आणि त्याने अनेक पुस्तकं असे लिहून जगामध्ये सिद्धांत मांडला की जगामध्ये परमेश्वरच नाही आहे. हे एक थोतांड आहे. हे जगामध्ये परमेश्वर नाही, थोतांड. अनेक पुस्तकं त्याने लिहिली आणि त्याद्वारे प्रसिद्ध केलं की जगामध्ये परमेश्वर नाही आहे म्हणून. परंतु ज्या वेळेला त्या डॉक्टर जोड नावाच्या प्राध्यापकाची शेवट ज्या वेळेला शेवट ज्या वेळेला संध्याकाळ जीवनाची जवळ आली आणि ज्यावेळी मृत्यू ज्या वेळेला त्याच्या दरवाज्यावरती उभा राहिला मृत्यू, माणूस तोपर्यंत निश्चिंत असतो, पण ज्यावेळी मृत्यू दिसतो त्यावेळी मात्र सर्व ठिकाणी सोडून त्या ठिकाणी तो एका वेगळ्या विश्वामध्ये प्रवेश करत असतो, भीतीच्या विश्वामध्ये प्रवेश करत असतो. नाही तर अहंकारानं अहंकारानं अभिमानानं जीवन जगत असतो. काय अहंकारानं अभिमानानं जीवन जगत असतो. ज्यावेळेला मृत्यू त्याच्या उंबऱ्यावरती उभा राहिला, त्याने पाहिलं की आपला आता मरण येणार आहे. विचार मनामध्ये क्षणभर आलेला आहे, काय मरणानंतर माझी काय अवस्था आहे, माझे विश्व काय आहे मरणानंतरचं, काय कोणी सांगू शकता तुम्ही की माझं मरणानंतरचं विश्व काय आहे ते? तुम्ही सांगू शकत नाही. परंतु महानुभावांचा वासनिक असेल किंवा अनुसरला जर असेल तर तो माझं मरणानंतर विश्व काय आहे हे ठामपणे निश्चितपणे सांगू शकतो. ही भा या भगवान श्री चक्रस्वामीच्या तत्त्वज्ञानाची हे एक विचार आचार प्रणाली विचार प्रणाली ठामपणे सांगू शकतो. आणि ज्या वेळेला मृत्यू जवळ आला त्यावेळी त्याच्या मनामध्ये विचार आला परमेश्वराच्या अस्तित्वाचा, की जगामध्ये परमेश्वर आहे, जगामध्ये परमेश्वर आहे या जगामध्ये. आणि त्यावेळी त्याने एक मरणाच्या अगोदर जगाला फार मोठा संदेश दिलेला आहे, फार मोठा संदेश संपूर्ण जगाला, विश्वाला एक संदेश, अशा प्रकारचा संदेश त्याने दिलेला आहे की तो असं म्हणतो की before giving good bye in this world, before giving good bye in this world, I want to give one message to the whole world. मरणापूर्वी एक जगाला मला संदेश द्यायचा आहे आणि तो संदेश म्हणजे अशा प्रकारचा आहे की only those persons become happy who believe on the God. काय संदेश दिला? Those persons become happy who believe on the God.
आणि आज तुम्ही माझ्यासमोर बसलेले सर्व माझे धर्मबांधव आहात. राजकीय स्तरातले या ठिकाणी उच्च स्तरावरचे या ठिकाणी व्यक्तिमत्व आलेले आहेत, काय या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आमच्या वा व्यासपीठावरती बसलेले आहेत, परंतु तुम्हाला तो माझी एक अशा प्रकारे सवय असते की माझ्यासमोर बसलेला जो वक श्रोता वर्ग असतो, आज आस्तिक भावनेनं तुम्ही या ठिकाणी एकत्र जमलेला आहेत. सत्य परमेश जगामध्ये परमेश्वर आहे आणि भगवान श्री चक्रस्वामी या विश्वाचा नियंता आहे. या भावनेनं तुम्ही आज इथे एकत्र जमलेले आहात. बंधूनो, तुम्हाला सर्वांना मानवंदना करतो. बसलेला आहात तुम्ही, तुम्हाला सर्वांना एक मानवंदना अभिवादन अशा प्रकारचं करतो, मानवंदना तुम्हाला देतो, तुम्हाला सांगतो. आज संपन्न होत असलेला हा सोहळा या ठिकाणी या सोहळ्याचे अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकार केलेला आहे ते आमच्या उपाध्य कुळाचे कुळाचार्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय रणाई श्रीनिवासी वर्धनस्थ बाबा आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे कार्याध्यक्षपद ज्यांनी स्वीकारले, विकास पुरुष म्हटले त्यांना, परंतु मी एक त्यांना अधिक उपमा लावतो, राजमान्य पुरुष आहेत. राजमान्य याकरता म्हणतो राजमान्य, ज्या वेळेला तुम्हाला आमचे चरित्र तर औसाचं गणपती बाप्पाची भेट होती, सर्वांना माहिती आहे, मी चरित्र बोलत नाहीत. काय तर गणपती बाप्पाला आमच्या देवाने शिक्षा पण केलं, चरित्र अभ्यासात जाऊन घरी काय त्यावेळेला औसा नावाची विदुषी आहे, ती म्हणती जी जी जे काय करायचं ते मला कला, राजमान्य पुरुष आहे, राजमान्य पुरुष आहे म्हणून थोडंसं घाबरावं लागतं जरा. काय दिल्ली प गल्लीपासून दिल्लीपर्यंत मी त्यांना नेहमी सांगतो, रामस गावापासून अगदी दिल्लीच्या लोक याच्यापर्यंत तुमचा आवाज जातो, काय इथपर्यंत आवाज आहे. आणि विकास पुरुष खऱ्या अर्थाने विकास पुरुष आहे. आठशे वर्षामध्ये महानुभावपंथाला कधी राजाश्रय मिळाला नाही, कधी स्वीकारला नाही महानुभावपंथानं. देवगिरीपासून शनिवारवाड्यापर्यंत आठशे वर्ष अत्याचार या पंथावरती झालेले आहेत, अत्याचार. तरीसुद्धा एकमेव असा महाराष्ट्रातला हा पंथ आहे, कुठलाही राजाश्रय नसताना स्वतःच्या आचरणावरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या विद्येवरती जगणारा एकमेव एक पंथ म्हणजे महानुभाव संप्रदाय आहे. महानुभाव पंथ आहे, कुठलाही राजाश्रय देवाने स्वीकारलेला आताही नाही, परंतु आठशे वर्षानंतर आजचा भाग्याचा दिवस आहे की या पंथाला आज राजाश्रय मिळालेला आहे. आज राजाश्रय या ठिकाणी मिळालेला आहे. एक मराठी विद्यापीठ उद्धवपूरला होतं, न अशक्य असणारी गोष्ट या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी एक मराठी विद्यापीठ उभारलं जातं. मात्र आमचे जे विकास पुरुष आहेत त्यांच्या माध्यमातून सी एम साहेब येणार आहेत, त्यांच्या माध्यमातून आज झालेलं आहे त्या ठिकाणी. खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानाला गद्य असो पद्य असो, कुठलाही मराठीतला जर तुम्ही कुठलाही भाग जर उचलला, व्याकरण असो, अंताक्षर असो, कुठलाही असो, त्यामध्ये प्रथमतः महानुभाव पंथाच्या तत्त्वज्ञानाचा तिथे विचार करावा लागला की सर्व अंगानं सर्व बाजूनं परिपूर्ण असणारं तत्त्वज्ञान जे आहे, सुरुवातीला वारकरी संप्रदायाच्या अगोदरसुद्धा महानुभाव संप्रदायाचं याची नोंद तुम्हाला घ्यावी लागेल. आणि आज ती नोंद सरकार दरबारी या ठिकाणी घेतलेली आहे बंधूंनो, आज ती नोंद या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आजचा आमच्या महानुभावांच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा भाग आहे, भाग्याचा भाग आहे. आज मंगळ काळ आमचा या ठिकाणी या मायाव नगरीमध्ये आम्ही आज आलेलो आहे, एकत्र झालेलो आहे बंधूंनो.
त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय आमचे सुरुवातीला जे बोललेले वक्ते आहेत शिर्डे बाबा, उपाख्य फरडे बाबा, काय उपाख्य फरडे बाबा म्हणावं लागेल, कारण कदाचित त्यांच्या बोलण्यात तुम्ही सावरला असाल, पण अजून मी काय सावरलेलो नाही, इतकं ते अफाट बोललेले आहेत. काय असणारे आमचे भागवताचार्य आहेत, असे असणारे आमचे निफाड निवासी बाबाजी आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय विद्वत रत्न आमचे शेजारी आहेत, शिवभाऊ आमचे आहेत. शिवभाऊ आम्ही म्हणतो शेजार शेजारी असल्यानंतर माझे ज्येष्ठ गुरुबंधू आहेत, काही विद्वत्ते विद्वत्ता आहे, प्रकांड पंडित आहेत. आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय तळगाव निवासी बाबाजी आहेत, माझे ज्येष्ठ गुरुबंधू आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय स्त्री आश्रम चालवू शकते, स्त्री धर्मप्रचार करू शकते आणि स्त्री तुम्हाला तो मठ मंदिरही चालवू शकते, धर्मप्रचारही करू शकते. याचं ज्वलंत उदाहरण आहे. स्वामींनी आमच्या त्या ठिकाणी घालून दिलेला पायंडा आहे, तो परंपरेने आजपर्यंत चालेल, समर्थ आहे, अबला नाही आहे ती. काय ही अबला नाही आहे, स्त्री अबला नाही ठेवली आमच्या स्वामींनी. तिची परंपरा जी चालत आली आज एक दीडशे दोनशे जवळजवळ तपस्विनी वर्ग सांभाळता येते एका आश्रमामध्ये. आणि विशेष सांगायचं म्हणजे मी ज्या वेळेला कॉलेजच्या थर्ड इयरला होतो त्यावेळी त्यांची संन्यास दीक्षा सातारच्या आश्रमात झालेली आहे. सातारच्या असे असणारे आदरणीय श्रद्धेय माझ्या ज्येष्ठ भगिनी आहेत, ज्येष्ठ भगिनी आहेत, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय बाईजी आहेत. एकतर मोठ्या माणसाचं नाव सुरुवातीला घ्यावं का शेवटी घ्यावं असा एक प्रघात आहे माझ्या वैयक्तिक जीवनाचा, मी तुम्हाला सांगतोय. आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमांडालाचार्य, हे देखती ते कोणी न देखते आमचं असं उदाहरण येतं आमच्यामध्ये. चर्मचक्षू जाती ज्ञानचक्षू येते हा भाग असा आहे. आणखी आचरणशील असणारं ज्ञानभक्ती वैराग्ययुक्त असणारं एक व्यक्तिमत्व आहे, प्रेम ज्याने अफाट केलेलं आहे, असे असणारे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमंडालाचार्य जळगाव निवासी बाबाजी आहेत. पाठीमागं बसलेले सर्व या ठिकाणी सर्वांचे नाव मला, जे सांगळे साहेब आहेत, सानप साहेब आहेत, ननावरे साहेब आमचे आहेत, आमचे जवळे साहेब आहेत, मला सर्वांचा काही परिचय नाही. कीर्ती कुलकर्णी ॲडव्होकेट आहेत. काय आले का साहेब? येतात? हो, नंतर बोलू. हो, बंद करूया, नंतर बोलू. बस झालं एवढं बोललो तरी. आज ज्यांची आपण आगमनाची प्रतीक्षा करतो येत आहेत, कधी परत बोलायचा प्रसंग येईल माझ्या विचारांना या ठिकाणी मी प्रथम धन्यवाद.